पु. ल. देशपांडे यांची एक अतिशय सुंदर अशी कविता. कवितेचं शीर्षक आहे, पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. ऐकूया. पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. काय चाललंय तुझ्या मनात, भेटून फक्त बोलत जा. मोकळं सोड स्वतःला जरा, कधीतरी मोकळं होत जा. अरे हलकं वाटेल तुझंच तुला, मन रिकामं करत जा. जुन्या आठवणी, गप्पा गोष्टी आमच्यातसुद्धा रमत जा. आलेच कधी वाईट विचार, बिनधास्त फोन करत जा. काय आहे आयुष्य अजून, निदान मनातलं वाटत जा. पहा किती फरक पडतो, आनंद तेवढा लुटत जा. जीवनाच्या उत्तरार्धात आलोय, संपर्कात तेवढा राहत जा. काय हवंय काय नकोय तुला, कुणाला तरी सांगत जा. अरे मित्र कशासाठी असतात, मैत्री तेवढी जपत जा. आम्ही फक्त मस्त जगतो, तसाच मस्त जगत जा. अरे पैसा नाही लागत त्याला, मनातले मात्र सांगत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा, येऊन फक्त भेटत जा.